नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला जो आपला asina feteda जी अशी सुप्रसिद्ध जात आहे गांडुळाची, ती जात आणि आपलं देशी जात याच्यामध्ये काय फरक असतो हे तुम्हाला सांगणार आहे मी आज. मित्रांनो, हा आपल्याकडे आहे asina feteda हे जातीचा एक गांडूळ आहे आणि दुसरं आपल्याकडे काय आहे देशी गांडूळ. तुम्हाला एक सांगायचं मला की जे asina feteda जातीचं गांडूळ असतं ते कलर त्याचा चॉकलेटी कलर असतो आणि लालसर असतं ते गांडूळ आणि अशा प्रकारे त्याला काळपट कलर असतो आणि तोंडाला तो लाल असतो. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे हा गांडूळ आहे. आणि दुसरा आपला जो आहे हे देशी गांडूळ आहे मित्रांनो, बघू शकता. आता हे ह्याच्या आतलं सगळं तुम्हाला दिसू शकतो, आतमधला सगळा भाग, त्याने काय खाल्लेलं आहे काय नाही, किंवा तो थोडा चपळ असतो. देशी गांडूळ आहे तो थोडा चपळ असतो. बघू शकता हा किती ॲक्टिव्ह दिसतोय आपल्याला, किती ॲक्टिव्ह बघा. हा मी शेणातून काढलेला आहे आणि तो जो होता तो asina feteda त्या जातीचा गांडूळ मी विकत घेतला होता, म्हणजे ते 3 किलो गांडूळ मी विकत घेतले होते. आणि हे जे बघताय तुम्ही हे शेणखत मागवलं होतं मी, त्याच्यामध्ये मला सापडले ते. बघू शकता तुम्ही फरक काय दिसतो याच्यामध्ये, ह्याच्या पोटामध्ये काय आहे किंवा आतमधलं सगळं दिसतंय आपल्याला ह्याच्या, आणि त्या गांडुळाच्या मधलं तुम्ही ओळखू शकत नाही काय, काळपट कलर असतो त्याचा. आता बघू शकता तुम्ही फरक दोन्हीमधला. डाव्या साईडला जे आहे ते देशी गांडूळ आहे आणि उजव्या साईडला जे आहे ते asina feteda. बघू शकता देशी गांडूळ किती ॲक्टिव्ह आहेत. आणि याला असं काय नाही की याला शेणच लागतं खायला, असं काही नाही. जसं आपल्या asina feteda जातीला शेण लागतं खायला, त्या जातीच्या गांडूळ फक्त शेण खातात, माती खाऊ शकत नाही. तर हे देशी गांडूळ आहेत आपले, हे शेण पण खाऊ शकतात, टेम्परेचर जास्त टेम्परेचरला पण ते जगू शकतात. फक्त एवढं की याचं मल्टिप्लिकेशन रिप्रोडक्शन थोडं कमी होतं, याचं प्रजनन क्षमता थोडी कमी आहे यांची, जास्त वाढत नाहीत लवकर. एवढाच फरक आहे, बाकी काही फरक नाही. उलटं हे चांगले आहेत असं मला वाटतंय, यालाच आपण प्रेफर केलं पाहिजे जर आपल्याला गांडूळ शेती करायची असेल तर. बघू शकता किती ॲक्टिव्ह आहेत.